उबाठाचे पुणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष राम गावडे यांनी उबाठा सोडून दोन हजार कार्यकर्त्यांसहित पक्षप्रवेश केला होता. बघा, राम गावडे यांनी उबाठा सोडली, उद्धवजीला सोडलं, तुमच्याकडे आले आणि त्यांनी तुमच्यावर इतकं सुंदर पुस्तक लिहिलं, जननायक. मी राम गावडेला विनंती करतो की त्यांनी देवेंद्रजी आपल्या पुस्तकाचं विमोचन करावं.
या,
फारच सुंदर पुस्तक लिहिलं राम गावडे
तुमच्या मार्गदर्शनाखाली साहेब काम
आणि त्यांनी पक्षप्रवेश करताना तुमच्यावर खूप प्रेम व्यक्त केलं होतं.
हे घ्या
हे राम घे.
राम भाऊ, घ्या या भाऊ घ्या.
साहेब, हे मनोज पाटील लेखक आहेत पुण्यातले.
हो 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 या. एक एक इकडे द्या, ताईंना द्या. चला, हे घ्या दादा.
ताई तुम्ही
आता उभे राहा सर.
साहेब, तुम्ही आमच्या जनते मनातले मुख्यमंत्री आहात आणि संपूर्ण पुणे जिल्हा आपल्या बरोबर आहे.
Thank you, thank you.
सगळे उबाठा शिवसेना किंचित करण्याचं काम आम्ही करतोय आणि आज उबाठा गटाचे.
Yes Rambhau, धन्यवाद, आभारी आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.